चालकाच्या बेजबाबदारपणामुळे झालेल्या भीषण अपघातात एका व्यापाऱ्याचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे, तर दोघे गंभीर जखमी झाले आहेत. छत्तीसगडच्या विलासपूर इथं हा अपघात झाला. इनोव्हा चालक 100च्या स्पीडनं गाडी चालवत होता आणि अचानक त्यानं गुटखा थुंकण्यासाठी दरवाजा उघडला. यामुळे गाडी उलटली आणि भीषण अपघात झाला. अपघातात मृत्यू झालेल्या 31 वर्षीय व्यापाऱ्याचं नाव जॅकी गेही असं आहे. ते चकरभाटा इथं कापड व्यापारी होते. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार इनोव्हा रस्त्यावर उलटल्यानंतर इतर दोन वाहनांना धडकली. यामुळे आणखी एक चालक गंभीर जखमी झाला. पोलिसांनी सांगितले की जॅकी गेही रविवारी रात्री एका पार्टीला गेले होते. त्यांनी मित्राला रात्री 1:30 वाजता नेण्यासाठी बोलावलं होतं. आकाश हा पंकज छाबरा यांच्यासोबत आला होता. आकाश गाडी चालवत होता तर पंकज पुढच्या सीटवर बसला होता. जॅकी मागे बसला होता. विलासपूर रायपूर महामार्गावर आकाशने अचानक गुटखा थुंकण्यासाठी गाडीचा दरवाजा उघडला. त्यामुळे त्याचं वाहनावरचं नियंत्रण सुटलं आणि गाडी दुभाजकाला धडकून उलटली. धडक इतकी भीषण होती की गाडीतले लोक बाहेर फेकले गेले. यात जॅकी दुभाजकावरील लोखंडी अँगलला धडकला. यात त्याच्या छातीसह खांद्यावर गंभीर दुखापत झाली होती. जॅकीचा जागीच मृत्यू झाला. भरधाव इनोव्हा कार एका उभ्या असलेल्या कारला धडकल्यानंतर 4-5 वेळा उलटली. शेवटी एका अर्टिगा कारला धडकली. यात अर्टिगा कारच्या चालकाला दुखापत झाली आहे. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत जखमींना रुग्णालयात पोहोचवलं.